शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी मराठा आरक्षणावरून राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी अहंकार बाजूला ठेवून आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घ्यावी अशी मागणी केली आहे.
मुंबईत आझाद मैदानावर हजारो मराठा समर्थकांसह मनोज जरांगे हे आंदोलन करतायत. या आंदोलनावरून राज्य सरकारवर हल्लाबोल करताना संजय राऊत म्हणाले की, फडणवीस सरकारने मराठा आंदोलनाला एक दिवसाची मुदतवाढ देऊन कोणतीही मेहरबानी केलेली नाही. लाखोंच्या संख्येने आंदोलक रस्त्यावर उतरले असतानाही सरकार केवळ राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी केला. राऊत यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर टीका करत तुमची राजकीय इच्छाशक्ती अरबी समुद्रात बुडाली आहे असं म्हटलं. जर मराठा आरक्षणाचा विषय केंद्र सरकारकडे असेल तर फडणवीस आणि शिंदे यांनी पंतप्रधान मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे जाऊन हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणीही त्यांनी केली. समाज रस्त्यावर आणि चिखलात असताना सत्ताधाऱ्यांमध्ये सहानुभूती दिसत नसल्याची खंतही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं मराठा समाजाच्या आंदोलकांना एक दिवसाची मुदतवाढ दिली, ही जवळ फार मोठी मेहरबानीच केली म्हणायला हवं. मेहरबानीच हा शब्द किंवा उपकार हा शब्दच वापरावा लागेल. मराठी माणसं मोठ्या संख्येने मुंबईत आली आहेत, शांतपणे बसली आहेत, हे बहुतेक सरकारला पाहवत नाही. आंदोलन हा विषय बाजूला ठेवून, पण हजारोच्या संख्येने मराठी माणसं एकवटली आहेत मुंबईत, याचा कोणाला त्रास होतोय का? काही धनिक, भाजपचे समर्थक, उद्योगपती, व्यापारी त्यांना मदत करणारे ह्यांना त्रास होत असेल असं दिसतंय. त्याच्यामुळे एक एक दिवसाची मुदतवाढ हे सरकार देत आहे. देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की ह्या आंदोलनाच्या चुलीवर कोणी पोळी भाजू नये. कोण भाजतंय? कोण भाजतंय कोण? आतापर्यंत अशा प्रकारच्या आंदोलनावर पोळ्या भाजण्याचं काम आपणच केलेलं आहे मिस्टर फडणवीस. माननीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना आपलं वक्तव्य काय होतं? काय होतं जरा आठवा. आरक्षणासंदर्भात आपण म्हणत होता या सरकारची राजकीय इच्छाशक्तीच नाही. राजकीय इच्छाशक्ती असेल तर आठ दिवसामध्ये आरक्षण मिळू शकेल. आता तुम्ही सत्तेवर आहात, तुमची राजकीय इच्छाशक्ती अरबी समुद्रामध्ये बुडाली का?
तुम्ही राजकीय इच्छाशक्तीचे महामेरू आहात असं मी मानतो. आपल्याकडे प्रचंड राजकीय इच्छाशक्ती आहे, म्हणलं ना आपण महामेरू आहात राजकीय इच्छाशक्तीचे. मग त्या राजकीय इच्छाशक्तीचं काय झालं यासाठी एखादी एस आय टी आपण नेमायला पाहिजे. की देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जी राजकीय इच्छाशक्ती होती की धनगर समाजाला, मराठा समाजाला सरकार आल्याबरोबर पहिल्या कॅबिनेटमध्ये आठ दिवसात आरक्षण देण्यासंदर्भात जी राजकीय इच्छाशक्ती श्रीमान फडणवीस यांच्याकडे होती ती इच्छाशक्ती कुठे हरवली, कुठे लापता झाली जगदीप धनखड यांच्याप्रमाणे? त्यासाठी ताबडतोब एक एका एस आय टीची घोषणा त्यांनी करायला हरकत नाही. दोन समाजामध्ये तेढ लावून, परत आगी लावून खेळ बघण्याचं काम विरोधी पक्ष करतायत असं फडणवीस काल म्हणाले. विरोधी पक्षाला काय पडलंय आग लावण्याचं काम करणं? सरकार कोणाचं आहे? सरकार कोणाचं आहे? सत्ता कोणाची आहे गेल्या काही काळापासून? आम्ही कशाला आगी लावू? दोन समाजामध्ये आगी लावून निवडणुकामध्ये उतरण्याचं धंदे आपले आहेत. हे विधानसभेत आम्ही पाहिलं, त्याच्या आधी पाहिलं आणि आताही आपल्याला साधारण त्या दृष्टीनंच आपण दोन महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकीय पोळी भाजण्याचं काम आजचे सत्ताधारी एकत्रितपणे करतायत. जे तीन पक्ष आहेत ते तिन्ही पक्ष एकत्रितपणे आपली राजकीय पोळी भाजून समाजाला वेठीस धरण्याचं काम केलं करतायत. मुंबईमध्ये पावसामध्ये, चिखलामध्ये गैरसोयी सहन करून एक मोठा समाज या राज्यातला रस्त्यावर आहे, चिखलात आहे. त्या संदर्भात आपल्याला सहानुभूती असायला पाहिजे की ही माझी प्रजा आहे, ही माझी जनता आहे महाराष्ट्राची, पण आपल्या चेहऱ्यावरती मला कुठेही सहानुभूतीचा लवलेश दिसत नाही. टॉयलेट्स नाहीत, पाणी नाही, हॉटेल्स बंद करून ठेवलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आंदोलकांचं. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून, गृह खात्याचे प्रमुख म्हणून आपली काही जबाबदारी आहे की नाही? आंदोलकांच्या मागण्याविषयी मतभेद त्यांचे असू शकतात सरकारचे, पण या आंदोलनांचे आंदोलक जे आहेत त्यांच्या मागण्या आम्ही मान्य करू हे सांगणारेही तुम्हीच होतात विरोधी पक्षात असताना. जी राजकीय इच्छाशक्ती म्हणताय तेव्हा तुमचीच उसळून वर आली होती, आता कुठे दबली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणं गरजेचं आहे.